नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की साक्षी आणि तन्वी बोलत असतात. तर तन्वी साक्षीला सांगते क की सायलीने देवासमोर शपथ घेऊन सांगितलं की त्यांचं लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आहे आणि तिचं अर्जुनवर खरंच खूप प्रेम आहे. त्यावर साक्षी म्हणते, तिने जरी शपथ घेतली असेल ना तरी हंड्रेड पर्सेंट मी सांगते की त्यांचं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच आहे, बाकी काही असू दे. त्याच वेळेस आता इकडे अर्जुन चैतन्य खूप भडकलेला असतो. तो बोलतो की तू एवढा मोठे एवढी मोठी चूक कशी करू शकतो? आपल्या दोघांची म मैत्री किती पक्की आहे तुला माहिती आहे ना? त्यावर अर्जुन अर्जुनच्या बोलण्यावरती चैतन्य म्हणतो की खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी हे सगळं स साक्षीला सांगायलाच नव्हतं. त्यावर चैतन्य म्हणतो की तुला खरंच असं वाटतं, पण तू हे कसं सांगितलं? आपल्या दोघांची मैत्री किती घट्ट आहे हे तुला माहिती आहे ना? त्यावरती आता चैतन्य म्हणतो की मला खरंच माझी स्वतःचीच लाज वाटते, मला वाटतं मी पण कुणासारखंच काहीतरी करून घ्यावं. यावरती आता अर्जुन चैतन्याच्या कानामागच देतो. तर इकडे दुसरीकडे सायली खूप खुश असते आणि ती कल्पनाला मिठी मारून तिला उत्साहाने सांगते की आई, मी खरंच आज खूप म्हणजे खूप खुश आहे, या अगोदर मी इतकी खुश कधीच नव्हते. आणि कल्पनाही खुश असते की सायली खरंच किती खुश आहे आणि ती किती आनंदी आहे. आता सायलीच्या ह्या आनंदाला कोणाची नजर लागेल का हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, लाईक करा. धन्यवाद.